Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत किंवा तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी पण करू शकता ही भाजी आणि चवीला तर खूप छान लागते. बघा, असा हिरव्या पाठीचा असा घ्यायचा, हा चवीला खूप छान लागतो, असा घ्यायचा. हा मी येथे अर्धा किलो घेतलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, आलं, जिरं आणि मिरची हे आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायची आणि कोथिंबीर. आणि फोडणीसाठी साहित्य जिरं, मोहरी, कढीपत्ता. आता आपण हे चिरून घेऊ, लाल भोपळ्याच्या फोडी करून घेऊ आपण. आपल्याला ही साल काढायची नाही, ही साल पौष्टिक असते आणि ही जास्त जाड नाही आहे. जर जाड असली आणि पिवळी साल असली तर मग साल काढून टाकायची, पण या अशा हिरव्या सालीचा याला साल वापरायची. अशा मोठ्या फोडी करून घेऊ आपण, अशा या प्रकारे. हे बघा, आपण याप्रमाणे चिरून घेतलं. चिरायच्या अगोदर मी स्वच्छ त्या वरचं काढून घेतलं आणि बारीक असे याप्रमाणे काप करून घेतले, स्वच्छ धुवून घेतलं अगोदर, कापायच्या अगोदर. आता आपण त्यासाठी फोडणीचं साहित्य तयार करून घेऊ. जिरं, आलं आणि लसूण हे चिरून घेतलेल्या मिरच्या आणि 2-3 फोडणीसाठी ठेवल्या मी, आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर पण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हे ठेचून घेऊ, असं छान बारीक ठेचून घ्यायचं. हे बघा, आता आपण याला तेल कमी लागतं, जास्त काही लागत नाही तेल, थोडंसं तेल टाकलं आपण. मोहरी, जिरं. आता आपण हा ठेचून घेतलेला ठेचा असं जाडसर ठेचून घ्यायचं. हे चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं. कढीपत्ता, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि आपण हे मिरचीचे तुकडे, काही मिरची आपण थोडे ठेचून घेतले, काही मिरचीचे तुकडे काय काय ज्याला तिखट चालत नाही त्यांना ते काढून ठेवता येतात. आता हे छान परतवून फोडणी खमंग करून घ्यायची छान. हे बघा, आता आपली फोडणी पण छान खमंग झाली. आता आपण हे पीस चिरून घेतलेला लाल भोपळा असं परतवून घेऊ आपण आणि नंतर 5 मिनिटं आपण झाकण ठेवू. तर तेलावर अगोदर छान परतवून घ्यायचा, झाकण ठेवून. आता बघूया आपण बारीक गॅसवरच आपण वाफेवर त्याला शिजवायचं आणि पाणी नाही टाकायचं, वाफेवरच शिजवायचा त्याला. अजून शिजायचा बाकी. आता आपण त्यात मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ. आता थोडी शिजायची बाकी अजून, आपण अजून झाकून ठेवू. थोडी किंचित अजून आपण 2 मिनिटं ठेवून देऊ झाकण त्यावर, म्हणजे मीठ पण सगळं लागेल त्या भाजीला. हे बघा, झाली आपली भाजी. आता आपण गॅस बंद केला आहे. त्यात थोडंसं ओलं खोबरं घालायचं, तुम्हाला आवडत असलं तर घाला किंवा शेंगदाण्याचं कूट घाला, आणि थोडीशी कोथिंबीर. झाली आपली भाजी तयार झाली. आता आपण सर्व करून घेऊ. अशीच करायची वाफेवर, अजिबात पाणी घालायचं नाही त्यात. हे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता ऑफिसला आणि झटपट होते. आता तुम्हाला याचे महत्त्व माहिती नसतील तर मी तुम्हाला याचे महत्त्व सांगते. बघा, tambda bhopla शीतल आहे, रुचीवर्धक आहे, पित्तशामक आहे, बलदायक आहे, रक्तविकार, शरीराला पुष्ट करणारा आहे, हृदयरोग, फुफ्फुसाचे रोग, रक्तपित्त पथ्यकारक आहे. भोपळ्याच्या बिया तर खूपच पौष्टिक आहेत. tambda bhopla लाभदायक आहे, पित्तशामक आहे, उष्ण प्रकृतीच्या लोकांसाठी तर तो आरोग्यदायी आहे. म्हणजे बघा किती उपयोगी हा शरीराला. कुणाला तुम्हाला माहिती नसेल तर म्हणून मी तुम्हाला ही माहिती दिली. तर चला आता आपण ही भाजी सर्व करून घेऊ. चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही वरण भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबरही खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता.
आणि पौष्टिक भाजी आपली. चला आता सर्व करते मी. हे बघा, तयार झाली आपली तांबड्या भोपळ्याची भाजी. कोणी याला tambda bhopla म्हणतं, कोणी लाल भोपळा म्हणतं, तर काही भागामध्ये याला गंगाफळ म्हटलं जातं. बघा तुम्ही तुमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याला वेगवेगळं असं म्हटलं जातं. तर चला आपली तयार झाली तांबड्या भोपळ्याची भाजी. अशा प्रकारे बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा आणि या माझ्या पद्धतीने भाजी बनवून बघा. Thank you.